संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ निवृत्तीधारकांना त्यांचे हक्काचे पेन्शन ऑक्टोबर महिन्यापासून ते आज अखेर मिळाले नाही. या योजनेत निराधार, अपंग, अंध, अनाथ मुले, दीर्घ आजारी असणाऱ्या वयस्कर आणि आधारहीन असणाऱ्या नागरिकांचा समावेश आहे. याबाबत शासनाकडे वारंवार मागणी करून देखील यावर कोणतीही उपाययोजना होत नसल्यामुळे येत्या 8 दिवसात या योजनेची रक्कम मिळाली नाही तर निराधार योजनेच्या निधीसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने गाढवाच्या रथातून भीक मागू आंदोलन करून हे पैसे शासनाकडे जमा करणार असल्याचा इशारा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेश प्रवक्ते अरबाज शेख यांनी दिला आहे.
जय जिजाऊ. मी अरबाज शेख, प्रदेश वक्ता, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, महाराष्ट्र राज्य. आज गेले 4 महिने झाले जे निराधार लोक आहेत, वयोवृद्ध लोक आहेत, त्यांना गेले 4 महिने झाले पेन्शनचा त्यांचा हप्ता मिळत नाही. खऱ्या अर्थानं लाडकी बहीण म्हणून लाडकी बहीणचे पैसे वाटून सत्तेत आलेले देवेंद्र फडणवीस व हे जो महायुती सरकार आहे हे लाडक्या बहिणीचेसुद्धा आणि निराधार लोकांचेसुद्धा पैसे अडवत आहे. खऱ्या अर्थानं गोरगरिबाला न्याय देऊ, गोरगरिबाला आम्ही पेन्शन मिळवून देतो अशा आमिष दाखवून आमच्या लोकांना यांनी मतं मिळवली आणि ती मतं आज या ठिकाणी त्यांनी त्यांचे हप्तेसुद्धा दिलेले नाही आहेत. आम्ही वारंवार निवेदन करतो आहेत, आमचे अमोल शिंदे आहेत युवक काँग्रेसचे, वारंवार निवेदन आम्ही या विषयात देतो की निराधारांना निराधारांचा हप्ता द्या, निराधारांना निराधारांचा हप्ता द्या, पण हे हप्ते भरले जात नाहीत. नक्की काय चाललं आहे? वयोवृद्ध लोक आहेत, अपंग लोक आहेत, आजारी लोक आहेत, यांना वारंवार साताऱ्यात यायला लागते, वारंवार तालुक्याच्या ठिकाणी यायला त्यांना कसं परवडेल? ज्यांचे उत्पन्नाचं साधनच निराधाराची पेन्शन आहे तर त्या लोकांना कसं परवडेल? म्हणजे अशी ही निर्दयी आणि अमानुष आणि भिकेला लागलेली सरकार आहे. तर मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना, जे पक्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आव्हान करतो की येत्या 8 दिवसाच्या आत त्यांनी निराधारांचा विषय मार्गी लावावा, अन्यथा आम्ही गाढवाच्या रथातून भीक मागू आणि ती भिकेचे पैसे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काँग्रेस पक्षातर्फे गिफ्ट म्हणून पाठवू. इतकी भिकेला लागली आहे का महाराष्ट्र राज्य की त्यांना निराधाराचे पैसे देता येत नाहीत, लाडक्या बहिणीच्या बहिणींमध्ये कटावत किल्ले. अशा या सरकारचा आम्ही या ठिकाणी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने धिक्कार करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.